पूजनाचे वर्म शुद्ध पूजनाचे वर्म सर्व सूर पूजनाचे कराल ते हित सत्य करा कराल ते हित सत्य करा कराल ते हित सत्य करा कराल ते हित सत्य करा.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. अभंगाचा सोपा साधा सरळ अर्थ आहे, हा जो सर्वेश्वर आहे या ईश्वराच्या पूजेचं वर्म कशामध्ये आहे? बरोबर आहे. ईश्वराची पूजा कशी केली पाहिजे हे सांगणारे भारत ग्रंथ आहे. बरोबर आहे. आणि हा प्रश्न तुकोबांना एकदा पडला आणि तुकोबांनी पांडुरंगाला प्रश्न विचारला, कासियाने पूजा करू केसी राजा, हाची संदेह माझा तू फेडी आता, उदके नानो तरी स्वरूप ते तुझे, तेथे माझे काय बेचे सांगा. अरे ईश्वरा पांडुरंगा, मी तुझी पूजा कशाने करू हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, माझ्या मनामध्ये संदेह निर्माण झालेला आहे. आणि म्हणून पाण्याने जर तुला आंघोळ घालावी म्हटली, हे पाणी सुद्धा तुझंच रूप आहे, तेथे माझ्या खिशातून मी काय खर्च केलं ते सांगा. तांबूल अक्षरा, तांबूल म्हणजे विडा, मी जर तुला नागिनीच्या पानाचा विडा वाहिला पांडुरंगा तर ते सुद्धा तुझंच आहे, माझं काय खर्चलं. अक्षरा टाकल्या ते सुद्धा तुझंच आहे. जे आपण दक्षिणा देतो दक्षिणा, ते म्हणतात त्या दक्षिणेचे जे नाणं बनतं ना ते धातूपासून बनतं, ते धातूचं स्वरूप म्हणजे सुद्धा तुझंच स्वरूप आहे. तिथं माझं काय चाललं, माझं काहीच चाललं नाही. मग मी काय करतो, मी फक्त शुद्ध मनानं तुझं चिंतन करतो देवा, हीच तुझी पूजा आहे. बघा, ईश्वराच्या पूजेचं रहस्य कशामध्ये आहे?
तर कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कोणत्याच जीवाचा, मग तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही पंथाचा असेल, त्याच्याबद्दल जर तुमच्यामध्ये द्वेष भावना असेल तर तुम्ही कितीही दिवसभर देव पाण्यामध्ये घालून बसा, देव तुमचं कल्याण करणार नाही. हा सांगणारा वारकरी संप्रदाय आहे. कोणाच जीवाचा मत्सर तुमच्याकडून घडला नाही पाहिजे, द्वेष नाही घडला पाहिजे. कारण देवाला काय आवडतं तर तुम्ही किती दक्षिणा दिली देवाला आवडत नाही, तुम्ही किती वेळ पूजा केली देवाला आवडत नाही, तुम्ही सर्वसामान्य माणसांवर किती जीव लावला हेच त्या पांडुरंगाला आवडतं. आणि म्हणून देवाचं स्वरूप, देवाला काय लागतं बरं? आम्हाला वाटतं दक्षिणा लागते, आम्हाला वाटतं वस्त्र लागतात, आम्हाला वाटतं काय काय लागतं देवाला, आम्ही भरपूर काय देत असतो. परंतु ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लटीची. बरोबर आहे. ज्या वेळेस प्रभू राम त्या वनवासामधून चाललेले आहेत त्यावेळेस एका आदिवासी जमातीची स्त्री आहे, अत्यंत वृद्ध आहे, आणि तिला जेव्हा खबर लागली की याच मार्गानं प्रभू श्रीराम जाणार आहेत, तर मग काय करावं त्या महिलेनं? तिच्याकडे देण्यासारखं काहीच नाही, आदिवासी आहे, काय द्यायचं काय देवाला? तर देवाला द्यायचं सर्व देवानं निर्माण केलं, मग आपलं काय आहे? मग तिने काय केली, त्या बाजूला जे काही जंगलामध्ये बोराची झाडं होती त्याला चांगली चांगली बोरं लागली होती, ती बोरं तोडले आणि छोटीशी टोपली भरली आणि म्हणले की ज्यावेळेस प्रभू राम या रस्त्याने जातील त्यावेळेस त्यांना एक खायला देऊया. पण तिच्या मनामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण झाला की जर आपण बोरं देवाला दिली, ही बोरं जर आंबट असतील तर मग देवाच्या घशाला त्रास होणार आहे. आणि ती म्हातारी काय करते बिचारी, प्रत्येक बोर चाखून पाहते, थोडासा तुकडा स्वतः खायचा. थोडक्यात काय आहे, तिने बोर उष्टावलेला आहे. उष्टी बोरं जे गोड आहे ते ठेवायचं, आंबट लागलं फेकून द्यायचं, गोड आहे ते ठेवायचं, आंबट लागलं फेकून द्यायचं. आणि सगळे उष्टी असताना गोड बोरं तिने टोपलीमध्ये ठेवली. आणि ज्या वेळेस प्रभू राम त्या मार्गाने चालले, दगडावर बसले, तिचा स्वागत सत्कार तिनं त्यांनी स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर तिने ते समोर धरली टोपली आणि प्रभू रामचंद्राने ते उचललं आणि खायला सुरुवात केली आणि सांगितलं की या बोराची चव स्वर्गाच्या अमृताला सुद्धा येणार नाही, इतकी गोड बोर आहे. म्हणून ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लटीची, हाची महिमा तयाचा. बरोबर आहे. देव कशाचा भुकेला आहे तर तुमच्या भक्तीचा भुकेला आहे, तुमच्या सज्जन चांगल्या विचारांचा भुकेला आहे. हे सांगायचं काम करणारा वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून 800 वर्ष झाली तरी सुद्धा आज वारकरी संप्रदाय नुसता टिकला नाही तर आता वेगानं वाढत आहे. विठ्ठल. आणि म्हणून कीर्तनात समारोपाकडे जात असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण माणसं आहोत आणि माणसाचा धर्म आहे एकमेकावर प्रेम करणे, एकमेकाच्या अडीअडचणीला धावून जाणे. हा व्यावहारिक उपदेश आम्हाला संतांनी त्यांच्या प्रत्येक अभंगातून केलेला आहे. प्रॉब्लेम असा आहे, आम्ही स्वतः काही वाचत नाही, वाचायला बसलं तर नुसतं घोकमपट्टी करतोय, बरोबर आहे. एकतर आम्हाला काही कळतच नाही आणि वाचायला बसल्यानंतर फक्त घोकमपट्टी करण्याचं काम करायचं. वाचायचं कसं याचा सुद्धा उपदेश कुठल्या जगद्गुरु तुकारामांनी आम्हाला करावा का? बरोबर आहे. घोकमपट्टी घोकून या काय वेगळी अर्थ पाहे अर्थरूप राहे होऊन या. आणि नुसती घोकमपट्टी कराल तर तुम्ही असेच मराल, त्याचा अर्थ तुम्हाला कधीच कळणार नाही. हे सांगायचं काम संतांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये भेद सुद्धा निर्माण केलेला आहे. सर्वोच्च वर्ण, त्याच्यानंतर 2 नंबरचा, 3 नंबरचा, सगळ्यात खालचा. आणि खालच्या वर्णानं काय करायची? फक्त 4 वर्णाची सेवा करायची महाराज, त्याच्याकडे दुसरं कोणतंही काम नाही. आणि म्हणून या देशामध्ये जाती व्यवस्था सुद्धा या देशामध्ये निर्माण झाली. पण तुकोबाराय काय सांगतात? व्यवस्था म्हणते की हे एका देहाचे अवयव आहेत, म्हणजे तोंडातून जन्माला आलं म्हणून श्रेष्ठ मानलं पाहिजे. आता हे अत्यंत लक्षपूर्वक आहे का सगळ्या कीर्तनाचा आणि नव्हे सगळ्या वारकरी संप्रदायाचा सार याच्यामध्ये आहे. धर्मग्रंथ काय सांगतात जुने? मुखातून जन्मला म्हणून श्रेष्ठ, बरोबर आहे. बाहूतून जन्मला म्हणून 2 नंबरचा आहे. मांड्यातून वैश्य जन्मले म्हणून त्यांचा क्रमांक तिसरा आहे. आणि पायातून शूद्र जन्मले म्हणजे ते 4, त्यांचा नंबर 4 क्रमांकाचा आहे. त्यांनी फक्त सेवा करावी, त्यांच्या वाट्याला दुसरं कोणतं काम नाही, असं धर्मग्रंथ सांगत असताना त्यांनी काय सांगितलं? वेगवेगळ्या अवयवांमधून उत्पन्न झाले म्हणून त्यांच्यात भेद आहे. संत काय म्हणतात? प्रतीक तेच वापरलं, रूपक तेच वापरलं, दृष्टांत तेच वापरला. ते म्हणतात वेगवेगळ्या अवयवातून निर्माण झाले म्हणून तुम्ही माणसा माणसामध्ये भेद करता. पण वारकरी संत काय सांगतात? वेगवेगळ्या अवयवातून निर्माण झाले मान्य आहे, पण अवयवाच्या मागं जो देह आहे तो देह तर एकच आहे. लक्षात आलं काय सांगायचं? अभंगाचा समारोप आहे. जो देह आहे तो देह एक आहे आणि त्या देहामध्ये एकच जीव आहे. मग जर मुखाला त्रास झाला तर तो त्रास जीवाला होणारा त्रास आहे. जर हाताला त्रास झाला तर तो त्रास जीवाला होणारा त्रास आहे. पायांना त्रास झाला तर तो त्रास जीवाला होणारा त्रास आहे. म्हणून असं कधी म्हणतात का पायाला लागलं बरं झालं, हात खुश झाले, आमचं काय त्याच्यामध्ये, असं कधी म्हटलं का? असं कधीच म्हटलं नाही. व्यवस्थेने सांगितलं वेगवेगळ्या अवयवांमधून निर्माण झाले म्हणून त्यांच्यामध्ये उच्च नीचता आहे. संतांनी सांगितलं अवयव वेगवेगळे आहेत पण जीव तर एकच आहे ना, म्हणून इथून तिथून सगळी माणसं एक आहेत, म्हणून समता मानली पाहिजे. हे सांगायचं काम आमच्या संतांनी केलं. विचार
तुका म्हणे
तुका म्हणे तुला देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव.
तुका म्हणे तुझ्या देहाचे अवयव, तुका म्हणे तुझ्या देहाचे अवयव.
सुख दुःख भोग पावे दुःख पावे, सुख दुःख जीवे भोग पावे भोग पावे. भेदा ब्रह्म ब्रह्म मंगळ, भेदा भेदा ब्रह्म मंगळ, सुख दुःख.
संत संप्रदायामध्ये सर्व जातीतले संत निर्माण झाले. संत नामदेवाच्या काळामध्ये आपण जर बघितलं, अशी एकही जात नव्हती की त्यांच्यामधून संत निर्माण झाले नाही. आणि ज्या लोकांना म्हणजे प्रस्थापित धर्मव्यवस्थेची भाषा वाचण्याचा अधिकार नव्हता, म्हणजे आपल्याकडे संस्कृतला देवभाषा म्हटलं जातं, परंतु त्यांना वाचण्याचा अधिकार आमच्या संतांना नव्हता. म्हणून घोकावया अक्षर मज नाही अधिकार. तुकाराम महाराज म्हणतात की मला अक्षर घोकण्याचा, मला अक्षर वाचण्याचा अधिकार नाही. शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे बकरिलो. मी माझा जन्म शूद्रवंशामध्ये झाला म्हणून मी दंभापासून मुक्त झालो असं तुकोबाने सांगितलं. त्याच्याही पुढे जाऊन बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंभेची असतो वेलो, भले केले देवराया नाचे तुका लागे पाया, विद्या असता काही तरी पडतो अपायी, सेवा चुकतो संतांची दाखवन हे फुकाची, गर्व होता ताठा जातो यमपंते वाटा, तुका म्हणे थोरपणे नरक होती अभिमाने. अरे कुणबी म्हणून त्याला हिनवलेलं आहे. तुमचा जन्म हलक्या जातीमध्ये झाला, पण तुकोबाराय पांडुरंगाकडे जातात आणि अत्यंत आनंदाने सांगतात की बरं झालं देवा, मला तू कुणबी जातीमध्ये जन्माला घातलं, कारण मी जर उच्च जातीत जन्माला आलो असतो तर दंभ, गर्व, अहंकार म्हणजे ज्ञानाचा अहंकार होऊनच मी मेलो असतो आणि नरकाची वाटचाल केली असती. म्हणून बरं झालं तू मला कुणबी जातीमध्ये जन्माला घातला. आणि संपूर्ण संतांची व्यवस्था आहे. त्या काळामधल्या देवभाषेला वाचण्याची बंदी घातली आमच्या संतांनी. आमची जी बोली भाषा आहे तिला देवभाषा बनवलं. लक्षात घ्या, आपली जी मराठी आहे त्या मराठीला देवभाषा बनवलेला आहे. आणि म्हणून पैठणचे म्हणजे संत आपले शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, संस्कृत देवे केली, संस्कृत देवे केली, प्राकृत काय चोरापासून झाली. अरे धर्मपंडितांनो, संस्कृत भाषा जर देवापासून निर्माण झाली असेल, आमची प्राकृत म्हणजे मराठी भाषा काय चोरापासून झाली का? ती पण देवापासून झाली. आणि म्हणून या सर्व बहुजन जातीतल्या संतांनी बोली भाषेला धर्मभाषा, देवभाषा बनवलं. आणि म्हणून ज्ञानेश्वरी मराठीमध्ये आणली. आणि मग या गोडवा किती आहे? माझ्या मराठाची बोलू कौतुके, अमृताते ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे मेळवीन. बघा, मराठीचा गोडवा असा आहे की अमृताचा गोडवा सुद्धा फिका पडावा इतका गोडवा या मराठीमध्ये आहे. आणि म्हणून सर्व साहित्य, सर्व धर्मग्रंथ, धर्मग्रंथाचं आचरण कसं असावं हे सर्व मराठीमध्ये आणलं. आणि ज्या लोकांना वंचित, ज्ञान वंचित, धर्म वंचित करण्यात आलं होतं त्यांच्या समोर धर्म नेऊन ठेवण्याचं काम आमच्या संपूर्ण संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला जो दृष्टांत दिला होता की त्या रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि रेडा धडाधडा बोलायला लागला, याचा दुसरा अर्थ असा होतो, ते मिथ आहे, मिथ आपण जर समजलं त्याचा दुसरा अर्थ असा होतो, ज्यांची बुद्धी या व्यवस्थेनं रेड्यासारखी मठ्ठ करून टाकली होती. लक्षात आलं का? ज्या समाजाची बुद्धी एकदम रेड्यासारखी मठ्ठ करून टाकली, संतांनी त्या डोक्यावर हात ठेवला आणि सामान्य माणसं सुद्धा वेदांचा अर्थ त्या काळामध्ये बोलायला लागली. हा चमत्कार आमच्या या संतांनी घडवलेला आहे. आणि म्हणून वारकरी परंपरा वाढली पाहिजे, टिकली पाहिजे. त्या काळामध्ये सुद्धा अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या संत चोखा महाराजांनी स्वतः तर अभंग लेखन केलंच, पण विचार करा, ज्या व्यवस्थेमध्ये महिलेला बोलू सुद्धा दिलं जात नव्हतं, त्या त्यांच्या बायकोनी सुद्धा अत्यंत चांगले अभंग निर्माण केले. काळाच्या ओघामध्ये काही अभंग नष्ट झाले, परंतु तरी सुद्धा पूर्ण चोखामेळा आणि त्यांच्या परिवाराचे साधारणतः 300 अभंग या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत, देशभरामध्ये उपलब्ध आहेत. हे उत्कट उदाहरण आहे की सर्व जातीचे संत झाले. संत नामदेव महाराज ज्यावेळेस पंजाबमध्ये 20 वर्ष त्यांनी तीर्थयात्रा तिकडे केलेली आहे आणि तिकडं वारकरी धर्माची पताका नेऊन पोहोचवली. त्या काळामध्ये 20 वर्ष महाराष्ट्रामध्ये राहून या सर्व संतांना एकत्र करून वारकरी परंपरेची विचारधारा लोकालोकांमध्ये, गावागावामध्ये पोहोचवण्याचं काम संत चोखा महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे गाव खरंच अत्यंत भाग्यवान गाव आहे आणि आपण सर्वजण भाग्यवान आहात की एवढ्या चांगल्या गावामध्ये आपणा सर्वांना जन्माला आलेला आहे. आणि कीर्तनाच्या समारोपाकडे जात असताना बऱ्याच चुका झाल्या, माझ्याकडून बी झाल्या, आपल्याकडून बी झाल्या, पण वाईट मानून घ्यायचं काही कारण नाही, वाईट वाटायचं काही कारणच नाही ना. तुकाराम महाराज काय म्हणतात, आता आजकाल गायनाला महत्व आलेलं आहे, बरोबर आहे, गायनाला महत्व आलेलं आहे की नाही? परंतु तुकाराम महाराज काय म्हणतात पांडुरंगाला, ए पांडुरंगा, मला गायन येत नाही, माझा सुस्वर चांगला नाही, मला राग वगैरे काय मला माहित नाही, आलापताना काय मला माहित नाही, मला फक्त बोबडे बोल माहित आहेत, माझ्या बोबड्या मुखातून मी तुझं नाव घेतो, गोड मानून घे. असा देव आणि असा भक्त लागतो. पण आपली एक तासापासून जे काही सेवा चालू आहे ते काही देव गोड मानून घेणार नाही का? चुकलं तर काही हरकत नाही, माझं पहिलं चरण विसरून गेलो. उभा राहिल्यानंतर लक्षात आलं का? असं होतं कधी कधी. त्याच्यामुळे हा संप्रदाय सोपा आहे. मंत्र म्हणता म्हणता.
माझिया बोबडिया बोला, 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 माझिया बोबडिया बोला. चित्त जावे विठ्ठला, चित्त जावे विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला, माझिया बोबडिया बोला, माझिया बोबडिया बोला, बोबडिया बोला.
म्हणून आपल्याला गायन येतं की नाही, शब्द पाठ आहेत की नाही, याच्यापेक्षा आपला भाव जर शुद्ध असेल तो निश्चितपणे त्या पांडुरंगापर्यंत पोहोचतो. हे सांगायचं काम आमच्या संपूर्ण संतांनी केलेलं आहे. न पढवे वेद न पढवे शास्त्र बोध आणि नामाचे प्रबंध पाठ करा. अरे आम्ही वेद वाचणार नाही की आम्हाला कोण्या शास्त्र बोधाची गरज नाही, आम्ही फक्त जे विठ्ठल नामाचा जो प्रबंध आहे हा फक्त प्रबंध पाठ करणार. आणि म्हणून संपूर्ण जीवन जगत असताना म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण जे कर्म करतो ते करताना फक्त पांडुरंगाचं नामस्मरण जरी केलं तरी तुमच्या आयुष्याचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व संतांचा एक उपदेश आहे, त्या काळामध्ये त्यांनी जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद मानला नाही. आपणही सगळेजण माणूस म्हणून जगूया आणि संतांना अभिभेद असणारी व्यवस्था या देशामध्ये निर्माण करूया. मला अभिमान वाटतो की याच संतांचा विचारांची परंपरा आणि त्यांच्यापासून वसा आणि वारसा घेऊन मराठा सेवा संघ सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि म्हणून मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार असं म्हटलं जातं. आणि त्याच मराठा सेवा संघानं आज हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि बोलत असताना थोडंफार काही इकडं तिकडं झालं असेल तर आपण सगळेजण माझेच आहात, आपण सर्वांनी माझ्या काही ज्या चुका झाल्या असतील त्या आपण पदरात पाडून घ्याव्या. जे चांगलं आहे ते सर्व संतांचं आहे, पांडुरंगाचं आहे, आणि ज्या काही चुका झाल्या असतील त्या आपल्या आकलनाच्या असतील किंवा माझ्या स्वतःच्या मर्यादेच्या असतील. आणि या ठिकाणी मला आपण सर्वांनी कीर्तनासाठी बोलवलं, आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि आज झालेली कीर्तनरूपी जी सेवा आहे ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करून माझ्या वाणीला विराम देतो. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ऐसे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. मुक्ती धन संपदा संत संग देई सदा.
आवडे समाधी सर्व गुणी.
पाती चोखे घालावी आम्हासी.
आवडे समाधी सर्व गुणी.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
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 हॅलो, आज आपल्या गावामध्ये जो कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाचे संयोजक मराठा सेवा संघ आपले डॉक्टर साहेब
बालाजी महाराज जाधव.
साहेबांनी 1990 पासून श्री संत चोखामेळा या ठिकाणी स्वतः येतात आणि चोखोबाचं मंदिराचं काम झालं पाहिजे, या ठिकाणी संतपीठ झालं पाहिजे अशी त्यांची भावना खूप दिवसापासून आहे. आणि त्यांनी मागच्या वर्षीपासून लक्ष घालून मागच्या वर्षी हरिभक्तपरायण ज्योतिताई राजे जाधव यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला होता. यावर्षी हरिभक्तपरायण बालाजी महाराज जाधव यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपल्याला त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मराठा सेवा संघाचे मी मनापासून आमचे गावकरी व मी आभार मानतो. आणि या ठिकाणी बाबांनी जो कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितली गावकऱ्यांना आणि चोखोबाचा महत्व सगळ्यांना पटवून दिलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि इथं थांबतो. जय श्री संत चोखोबा महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम
भगवान की जय.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की ईश्वर महाराज की जय.
जय.
तुकाराम
महाराज की जय. महाराज की जय.
महाराज की जय.
बजरंग बली अनंत
की जय. कोटी ब्रह्मांड नायक
महा
योगीराज
परब्रह्म
सच्चिदानंद
प्रतिपालक
शेगाव निवासी गजानन महाराज की जय.
सद्गुरु
आलेल्या टाळकरी मंडळी, परगावून आलेले पाहुणे मंडळी चहा घेऊन जाण्याची कृपा करा. या ठिकाणी मराठा सेवा संघ यांच्याकडून भजी मंडळीला रुमाल टोपी घालून सत्कार होणार आहे, तरी कोणी जाऊ नये, बसून घ्या एका ठिकाणी. भजनी मंडळी, टाळकरी मंडळी.